स्वस्ति श्रीगणनायको गजमुखो मोरेश्वर सिद्धिदः बल्लाळस्तु विनायकस्त्वथमणे चिन्तामणिस्थेवरे। लेण्याद्रौ गिरिजात्मज सुवरदो विघ्नेश्वरश्चोझरे। ग्रामे राञ्जण संस्थितो गणपतिः कुर्यात् सदा मङ्गलम्।
कुंती मातेच्या पावन नगरीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ईशस्तवन सादर करणाऱ्या मुली या ठिकाणी हजर राहायच्या आहेत.
हॅलो हॅलो मेडिकल प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचं चला. हॅलो हॅलो प्रेक्षकांनी शांत बसून घ्यायचं आहे. हॅलो मेडिकल
स्वागत. प्रेक्षकांना एक नम्रतेची विनंती आहे, या ठिकाणी जी मुलं आहेत ही आपलीच आहेत, त्यासाठी कृपया शिट्ट्या कोणी वाजवू नका, त्यांना टाळ्या वाजवून भरपूर असा
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. 10 दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्रकलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी हो साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी हो साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा हा मानाचा मुजरा. हा हा मानाचा मुजरा. हा हा मानाचा मुजरा. जोर होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी ले भली जिंदगी है. बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. मन का विश्वास कमजोर होना. मन का विश्वास कमजोर होना.
माऊली थाटात निघाली, बघा पालखी सजली, माऊली थाटात निघाली, पालखी सजली.
पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, अहो पालखी सजली, माऊली थाटात निघाली, अन पालखी सजली, माऊली थाटात निघाली.
पालखी सजली, माऊली थाटात निघाली, पालखी सजली, माऊली थाटात निघाली.
पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण,
आले संत कोण कोण, आले संत कोण कोण.
श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलीचे आगमन,
झाले माऊलीचे आगमन, झाले माऊलीचे आगमन.
पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण, आळंदीहून झाले माऊलीचे आगमन,
झाले माऊलीचे आगमन, झाले माऊलीचे आगमन.
मुखी विठूचा गजर, सारी वैष्णव आनंदली, मुखी विठूचा गजर, सारी वैष्णव आनंदली. बघा पालखी सजली, माऊली थाटात निघाली, बघा पालखी सजली, माऊली थाटात निघाली.
पालखी सजली, माऊली थाटात निघाली, पालखी सजली, माऊली थाटात निघाली.
पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण,
आले संत कोण कोण, आले संत कोण कोण.
श्री क्षेत्र देहूहून तुकोबाचे आगमन,
तुकोबाचे आगमन, तुकोबाचे आगमन.
पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण,
आले संत कोण कोण, आले संत कोण कोण.
श्री क्षेत्र देहूहून तुकोबाचे आगमन,
तुकोबाचे आगमन, तुकोबाचे आगमन.
ज्ञानोबा तुकाराम भजनाने सारी पंढरी दुमदुमली, ज्ञानोबा तुकाराम भजनाने सारी पंढरी दुमदुमली. बघा पालखी सजली, माऊली थाटात निघाली, बघा पालखी सजली, माऊली थाटात निघाली.
पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण, आले संत कोण कोण, आले संत कोण कोण. क्षेत्र त्र्यंबकेश्वरून निवृत्तीनाथाचे आगमन, निवृत्तीनाथाचे आगमन, निवृत्तीनाथाचे आगमन. पांडुरंगाच्या वारीला बघा आदिनाथ गुरूंनी पहावाटे दाविली, आदिनाथ गुरूंनी पहावाटे दाविली, अहो पालखी सजली माऊली, माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. श्री क्षेत्र सासवड होऊन माऊली बंधू सोपान, माऊली बंधू सोपान, माऊली बंधू सोपान. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण, आले संत कोण कोण, आले संत कोण कोण. श्री क्षेत्र सासवड होऊन माऊली बंधू सोपान, माऊली बंधू सोपान, माऊली बंधू सोपान. धन्य धन्य ही पंढरी ब्रह्मानंदी तरी झाली, धन्य धन्य ही पंढरी ब्रह्मानंदी तरी झाली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली, बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी माऊली थाटात निघाली, बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली.
टाळ्या, जोरात टाळ्या. या गीतामध्ये
का माझ्याशी गती केलेस का, केलेस का?
अण्णा, एकटा लावू नको एकटा.
ये रे ये रे पावसा रुसलास का?
माझ्याशी गटिपू
1000चा लावू नको.
केलीस का?
लय उजेड पडतंय त्याचा. त्याचा लय उजेड पडतंय, लावू नको.
झर झर तू येणार कधी?
तरी पण पडतंय.
अंगणात पाण्याची होईल नदी. झर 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 तू येणार कधी? अंगणात पाण्याची होईल नदी. ढगांच्या मागे आता लपलास का? माझ्याशी गटिपू केलीस का? केलीस का? गारदार वाऱ्यात नाचेन मी, खूप खूप पाण्यात भिजेन मी.
त्याचा लय उजेड पडतंय अण्णा. त्याचा लय उजेड पडतंय.
गारगार वाऱ्यात नाचेन मी, खूप खूप केलीस का? उमदार पाण्यात रस्ता बुडेल, मग माझ्या शाळेला सुट्टी मिळेल. उमदार पाण्यात रस्ता बुडेल, मग माझ्या शाळेला सुट्टी मिळेल. गड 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 आता हसतोस काय? माझ्याशी गटिपू केलीस का? केलीस का? केलास का? माझ्याशी गटिपू केलीस का? केलीस का? रामदास पवार. माझ्या कथेचे नाव आहे हिरकणी. गोष्ट आहे शिवाजी महाराजांच्या वेळीची. रायगडावर घडलेली. तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा. रायगडावर मोठा समारंभ होता. गवळी दूध घेऊन गडावर चालले होते. काही गवळणीही निघाल्या होत्या. गडाखाली एक छोटा गाव होता. त्या गावात हिरा नावाची एक गवळण राहत होती. तिलाही आज दूध घेऊन गडावर जायचे होते. धारा काढल्या होत्या, सर्व दुधाने भरून ठेवल्या होत्या, पण बाळ झोपल्याशिवाय तिला बाहेर पडता येत नव्हते. तेवढ्यात तेथे गवळण आली व हिराला म्हणाली, अग झालं की नाही तुझं, चल ना. हिरा म्हणाली, तो पुढे अजून माझं त्यानं झोपायचंय, त्याला झोपवते आणि मग मी निघते. हिराला बोलवायला आलेली गवळण पुढे निघून गेली. हिरा बाळाला झोपवण्यासाठी पाळण्याला अलगद झोके देत उभी राहिली. अखेर एकदाचे तिचे बाळ झोपले. मग दुधाने भरलेल्या चरव्या घेऊन हिरा घराबाहेर पडली. निघण्यापूर्वी शेजारच्या आजीला ती म्हणाली, जरा बाळाकडे बघा, झोपलाय तो. एवढं दूध गडावर विकून दिवस मावळायच्या आत येतेच. निघायला आधीच उशीर झाला होता. झपाझप पावले टाकत ती गड चढू लागली. ती गडावर पोचली तेव्हा इतरांनी आपले दूध विकले होते. विकत घेणारे दुसरे कोणी दिसत नव्हते. दूध विकायला बराच वेळ लागला. दिवस केव्हा मावळला हे तिच्या लक्षात आले नाही. दिवस मावळलेला पाहून तिच्या मनात आले, गडाचे दरवाजे बंद तर झाले नसतील ना? गडाचे दरवाजे बंद झाले तर घरी कसे जाता येईल? घरातल्या बाळाची काळजी कोण घेईल? बाळाच्या ओढीने ती घाई घाईने निघाली. मुख्य दरवाजापाशी आली. गडाचा दरवाजा बंद झालेला. ती लगेच चौकीदाराकडे गेली आणि त्याला कळवळून म्हणाली, बाबा, मी हात जोडते, दरवाजा उघडा, मला घरी जाऊ द्या, माझं घरी बाळ एकटंच आहे. चौकीदार म्हणाला, मला दरवाजा उघडता येणार नाही. गडाचे दरवाजे दिवस मावळायला बंद होतात आणि दिवस उगवायला उघडतात असा महाराजांचा हुकूम आहे. हिराने त्याची पुन्हा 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 विनवणी केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. काय करावे ते तिला कळेनासे झाले. कोठून खाली उतरता येईल याचा विचार करत ती इकडे तिकडे पाहू लागली. वाट शोधण्यासाठी ती गडावर फिरू लागली. या बुरुजाकडे जा, त्या बुरुजाकडे जा, अशी ती पुष्कळ फिरली. वाट काही दिसेना. तिच्या डोळ्यासमोर तिचे बाळ दिसू लागले. मग मात्र तिला रावेना. काही करून गड उतरायचं असे तिने मनात ठरवले. एका कड्याजवळ आली व गड उतरू लागली. मध्येच तिचा पाय घसरत होता. स्वतःला सावरून ती पुन्हा गड उतरू लागली. एके ठिकाणी पाय तिचा निसटला, पण झाडाच्या एका फांदीने तिला सावरले. अखेर एक अतिशय अवघड कडा उतरून ती खाली आली. तिला कोण आनंद झाला. बाळाला भेटण्यासाठी ती धावतच सुटली. घरी आली तेव्हा आजीच्या मांडीवर बाळ रडत होते. आजीच्या मांडीवरून बाळाला उचलून घेतले, त्याला पोटाशी कुरवाळले आणि त्याचे पटापटा पापे घेतले.
आईलाही पाहून बाहेर हसू लागले. पुढे ही हकीकत शिवाजी महाराजांना कळाली. हिराच्या या धाडसाचे त्यांनाही नवल वाटले. हिराने किती मोठे धाडस केले होते. शिवाजी महाराजांनी हिराला बोलावून घेतले. तिला मोठे बक्षीस देऊन तिचे कौतुक केले. हिराने किती मोठे धाडस केले होते. कोणासाठी? आपल्या बाळासाठी. ज्या कडेहून हिरा गड उतरून खाली आली त्या कडेजवळ महाराजांनी एक बुरुज बांधला होता. तो आजही रायगडावर आहे. हिरकणीचा बुरुज म्हणतात तो आज.
टाळ्या.
प्राथमिक शाळा कोथाळे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपला देश भारत, राज्य महाराष्ट्र, तर जिल्हा सोलापूर. या सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यांच्या येथील मुले मुली आपणाला करून देत आहे. सांगोला हे तालुक्याचे मुख्य ठिकाण आहे. इथे जनावरांचा मोठा बाजार भरतो. डाळिंबाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. सांगोला इथे सूतगिरणी आहे. मंगळवेढा हे तालुक्याचे ठिकाण आहे. मंगळवेढ्यात संत दामाजी पंत, संत चोखामेळा, संत गोपाबाई, संत कान्होपात्र इत्यादी संत होऊन गेले. त्यामुळे त्याला संतांची भूमी असे म्हणतात. दामाजी पंतांनी दुष्काळामध्ये लोकांना धान्याचे कोठार खुले केले. मंगळवेढ्याला ज्वारीचे कोठार असे म्हणतात. तेथे गैबी साहेबांचा दरगाही आहे. व कापड उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. आकाशवाणी व दूरदर्शन केंद्र सोलापूरला हुतात्मा बाग, गांधी राष्ट्रीय उद्यान, मोतीबाग तळे ही ठिकाणे पाहण्यासारखे आहेत. सोलापूर येथे विद्यापीठ आहे. सोलापूर रस्ते लोहमार्ग प्रमुख स्थानक आहे. कुमठे येथे साखर कारखाना आहे. राजवाडे व शस्त्रागार पाहण्यासारखे आहे. येथे श्री अक्कलकोट स्वामींचे मंदिर आहे. जगभर प्रसिद्ध सिद्धेश्वराचे मंदिर, गड्याची यात्रा आपणास मोहित करते. जगन्नाथ शिंदे, कुर्बान हुसेन, मल्लाप्पा धनशेट्टी, किसान साडा या सोलापूरच्या चार हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. त्या तालुक्यात ऊसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. टाकळी, सिकंदर, रणगर, मिरी येथे साखर कारखाना आहे. वडवळ येथे नागनाथाचे मंदिर आहे. पंढरपूर हे तालुक्याचे मुख्य ठिकाण आहे. तसेच चंद्रभागा नदीच्या काठावरील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. तेथील श्री विठ्ठल मंदिर सर्वत्र प्रसिद्ध आहे. आषाढ व कार्तिक महिन्यात येथे मोठी यात्रा भरते. नदीच्या पात्रात पुंडलिक मंदिर आहे. तालुक्याचे मुख्य ठिकाण आहे. येथे साखर कारखाना आहे.
अरे हे तोंडात झाकलं गे.
कुक्कुटपालन संस्था नीरा नदी तीरावरील किल्ला पाहण्यासाठी ठिकाण.